Shivshakti चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर आत्ता कोणत्या सिच्युएशनमध्ये, एखाद्या परिस्थितीमध्ये जर अडकलेला असाल आणि तुम्हाला वाटत असेल की त्याच्यामध्ये काहीतरी चांगले बदलाव व्हायला हवेत, तर त्या कोणत्या गोष्टींमुळे बदलाव होतील, तर त्याच्यासाठी आज मी तुम्हाला रिडिंग देणार आहे. तर एनर्जी एक्सचेंजसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एनर्जी एक्सचेंज झाली तरच मी तुमची एनर्जी इथे कॅच करू शकेल आणि तुमच्यासाठी इथे गायडन्स येऊ शकेल. गाईज, अजून एक कार्ड घेऊया. तर तुम्हाला तुमच्या कोणत्या गोष्टी बदलायला पाहिजेत ज्यामुळे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये पुढे जाऊ शकता, तर त्या अशा आहेत की तुम्ही थोडं नम्र व्हायचं आहे स्वतःविषयी. ओके, नम्र व्हा, थोडंसं स्वतःची काळजी घ्या, स्वतःला विचारा काय हवं आहे काय नको आहे लाईफमध्ये पुढे. कारण इथे असं सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या ज्या प्रायोरिटीज आहेत तर त्यांना तुम्ही रिस्पेक्टफुली पाहायला पाहिजे, तुमच्या काय प्रायोरिटीज आहेत त्या. कारण काय होतं इथे की तुम्ही स्वतःला विसरून दुसऱ्यांची काळजी घेणं, दुसऱ्यांच्या प्रायोरिटीजला जास्त महत्त्व देणं, दुसऱ्यांसाठी जगणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये फॉलो करतायत. पण ह्याच्यामुळे तुम्ही तुमच्या प्रायोरिटी काय आहेत, तुम्हाला काय हवं आहे काय नको, या सगळ्या गोष्टींकडे तुमचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये स्टक आहात. आत्ता सुचत नाही आहे काही की काय करायला पाहिजे, ह्या गोष्टी बदलायच्या आहेत मला माझ्या आयुष्यात, पण त्या का बदलत नाही आहेत, हे जर तुम्हाला प्रश्न पडत असतील तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या प्रायोरिटीजकडे लक्ष दिलं पाहिजे, स्वतःकडे लक्ष द्यायला हवं आहे आणि त्या प्रायोरिटीजला तुम्ही रिस्पेक्ट केला पाहिजे. कारण तुमच्या जरी त्या प्रायोरिटी असल्या तरी त्या पण खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्याही खूप गरजेच्या आहेत. हे तुम्ही त्या प्रायोरिटीजच्या बाबतीमध्ये असं विचार करणं फार गरजेचं आहे. बरं, आता ह्या प्रायोरिटीज आहेत, तुम्ही केल्यास, त्याची लिस्ट केली तुमच्या प्रायोरिटीजची, किंवा तुम्ही ठरवलं की बाबा ह्या ह्या माझ्या प्रायोरिटीज आहेत, मग त्याच्यामध्ये तुम्हाला अनसिक्युरिटी येत असेल, तुम्हाला भीती वाटत असेल बाबा हे कसं होईल, मला कोण मदत करेल, कसं त्या पूर्ण होतील, ही अशा एका प्रकारची भीती, अनसिक्युरिटी तुमच्या मनात येत असेल. चांगली आहे भीती येणं, अनसिक्युरिटी वाटणं, कारण हे असं वाटणं हे दर्शवतं की तुम्ही त्या सगळ्या गोष्टींना फेस करायला आत्ता तयार आहात. मग काय करायला हवं आहे तुम्ही, तर त्या अनसिक्युरिटीला काय म्हणूया की तुम्ही त्या अनसिक्युरिटीमधूनच पुढं जायला वाट शोधली पाहिजे. तुम्ही शोधायला हवी आहे. शोधलं तर सर्व काही सापडतं, तर तुम्हाला तो मार्ग पण इथे सापडणार आहे. भीत भीत का होईना पण तुम्ही तो मार्ग शोधताल तुमच्या प्रायोरिटीज पूर्ण करण्यासाठी आणि तो मार्ग तुम्हाला नक्की सापडेल. विचार येतील मनामध्ये की हा ह्या गोष्टी करायला पाहिजेत, ह्या गोष्टी नाही करायला पाहिजेत, पण भीत भीत का होईना प्लीज तुम्ही त्या अनसिक्युरिटीमधून मार्ग काढा आणि एकदा मार्ग निघाला तर त्याच्यावर प्लीज ॲक्शन घ्या, कारण नुसता विचार करून तुमचे ते प्रॉब्लेम सॉर्ट आउट होणार नाही आहेत. तर त्याच्यासाठी तुम्हाला इथे ॲक्शन घेणं गरजेचं आहे, कृती करणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी तुम्ही ठरवल्या आहात, भीत भीत का होईना फेस करायचं, तुमच्यामध्ये थोडी का होईना ताकद निर्माण झालेली आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही स्वतःसाठी ॲक्शन घेतली पाहिजे. ॲक्शन घेतली तर तुम्ही या सगळ्या प्रॉब्लेममधून बाहेर पडताल. तुम्ही ज्या स्टक सिच्युएशनमध्ये अडकलेला आहात तर त्यातून बाहेर पडताल आणि तुमच्या आयुष्यामध्ये नवीन चांगले बदलाव येतील. ओके गाईज, तर हा व्हिडिओ माझा जर आवडला असेल आणि ही जी रीडिंग तुम्हाला मॅच झाली असेल तुमच्या सिच्युएशनला, तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा गाईज आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा, कारण त्यांना पण मार्ग सापडेल, त्यांना पण त्यांच्या प्रश्नांची उत्तरं भेटतील गाईज. Okay, thank you.